सुरेखा थेतले, माजी पालघर जिल्हा परिषद अध्यक्ष, जागतिक आदिवासी दिनानिमित्त संबोधित करताना त्यांच्या भाषणातून काय बोलले ते ऐकूया.
तीर एक कमान, एक तीर एक कमान. आज जागतिक दिनाच्या पहिल्यांदा तुम्हा सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देते आणि आजच्या या जागतिक दिनानिमित्ताने आपल्या व्यासपीठावर आपल्या विक्रमगड विधानसभेचे आमदार माननीय सुनीलजी भुसारा साहेब, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आणि पालघर जिल्हा परिषदचे जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय प्रकाशजी निकम साहेब, तसेच आपल्या जव्हार संस्थानाचे महाराजे महेंद्रसिंग मुकणे साहेब, तसेच आता ज्यांनी मार्गदर्शन केले असे राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य माननीय हरिश्चंद्र भोये सर, सर्वांची नावं घेत नाही, सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि आजच्या या समारोपीय कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व माझे आदिवासी बहिणी आणि भावांनो, खरोखरच आजचा दिवस हा आपल्यासाठी खूप खूप आनंदाचा आहे, तसाच दुःखाचा सुद्धा आहे. कारण आजच्या दिवशीच आपल्या आदिवासी थोर क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची सुद्धा आहुती दिलेली आहे. त्यामुळे जसा आनंदाचा आहे तसा दुःखाचा सुद्धा आहे. परंतु आजचा दिवस हा आपण जो पहिला आपला आदिवासी दिन आपण साजरा केला जव्हार शहरामध्ये, सरांनी सांगितलं की फक्त 34 जणांनी साजरा झाला. आज आपण बघता बघता या 10 वर्षामध्ये जी संख्या जमा झालेली आहे ही खूप लाखोच्या संख्येने आज उपस्थित आपण सर्वजण आहोत. आणि एवढी संख्या उपस्थित असूनही कुठेही वाद, कुठेही मतभेद आणि कुठेही पक्षभेद हे आपल्याला बघायला मिळत नाही. हीच तर आपल्या आदिवासी समाजाची एकता आणि एक ताकद आहे. अशीच आपण सर्वजणांनी शेवटपर्यंत प्रत्येक कार्यक्रमाला सर्वांनी संघटित होऊन आणि आपली ताकद दाखवून देणं आज खूप गरजेचं आहे. मी सर्वांनाच आजच्या या कार्यक्रमानिमित्ताने पुन्हा एकदा शुभेच्छा देते आणि वरती आपला बळीराजा सुद्धा तयारी करतो, त्यामुळे अधिक वेळ घेत नाही. आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी प्रमुख पाहुणे आलेले आहेत, म्हणून पुन्हा एकदा आपल्या ज्या ज्या आदिवासी क्रांतिकारकांनी आपल्या जीवाची आहुती दिली अशा सर्व क्रांतिकारकांना मी माझा कोटी कोटी प्रणाम देते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम.